जागृत महाराष्ट्राचा सहावा वर्धापन दिन, सामाजिक कार्यकर्त्यांचा भव्य सन्मान सोहळा. मुंबई, 30 मे 2025 रोजी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2025 मुंबईत दिमाखात पार पडला. तळागाळातील नागरिकांचे प्रश्न सोडवणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा व्हिडिओ प्रदर्शनाद्वारे गौरव करत त्यांना सन्मानित करण्यात आलं. या भव्य व्यासपीठामुळे सन्मानितांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि अभिमान अविस्मरणीय ठरला. मान्यवरांची उपस्थिती आणि कौतुक सोहळ्याला मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, एकता मंच उपाध्यक्ष प्रशांत काशीद, प्रभात समिती अध्यक्षा संगीता संजय सुतार, भाजपा प्रवक्ते विनोद शेलार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, काँग्रेस महाराष्ट्र सचिव भावना जैन, माजी नगरसेविका अनिता बागवे, दिग्दर्शक दीपक राणे, शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्थेचे संस्थापक आकाश रणधीर, लक्ष्मण डोंगळे आणि माता रमाई महिला मंडळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विजय पाटकर म्हणाले, संपादक अमोल भालेराव यांच्या नेतृत्वाखाली जागृत महाराष्ट्र जनजागृती आणि सामाजिक न्यायासाठी अथक कार्य करत आहे. हे कार्य समाजाला प्रेरणा देणारे आहे. आमदार हरुण खान यांनी जागृतच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. संगीता संजय सुतार यांनी सांगितले, जागृत महाराष्ट्र समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांच्या समस्यांना वाचा फोडत आहे. विनोद शेलार यांनी नमूद केलं की मर्यादित साधनांमध्येही जागृत महाराष्ट्र समाजसेवकांना एकत्र आणून त्यांचा सन्मान करते, हे खूप मोठे योगदान आहे. संजय मानाजी कदम यांनी म्हटले की जागृत महाराष्ट्र जनसामान्यांचे प्रश्न मांडण्यात अग्रेसर आहे. सर्व उपस्थित मान्यवरांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व कौतुक करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
संकेत माने यांचं अभिनंदन.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.